महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माझे मित्र आदरणीय अशोकराव चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, माननीय मंत्री उदय सावंतजी, डॉक्टर कराडजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणींना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक ही केवळ मोदी साहेब किंवा उद्धव ठाकरे किंवा शरद पवार साहेब यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही खऱ्या अर्थाने निवडणूक जर असेल तर भारतातल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षामध्ये या देशातली गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी दूर व्हावी म्हणून जे आर्थिक धोरणं भारत सरकारने स्वीकारलेले आहेत त्याचा परिणाम व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या देशामध्ये ग्रामीण भागाचा जेवढा विकास पाहिजे होता तेवढा विकास Congress च्या काळात झाला नाही. त्या काळामध्ये गावात जायला रस्तेही नव्हते. पण मला आठवतं की ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की हिंदुस्थानमधली सगळी गावं पक्क्या रस्त्यांनी जोडल्या गेली पाहिजे अशी योजना तू तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार झाली आणि 3 महिन्यामध्ये मी वाजपेयी साहेबांना रिपोर्ट दिला आणि 15 दिवसानंतर लाल किल्ल्यावरून त्यावेळचे देशाचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. देशाच्या इतिहासात पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये खेड्याला जोडणारे रस्ते बनवण्याचं काम देशाच्या इतिहासात कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी केलं. पण Congress च्या 60 वर्षाच्या काळामध्ये त्याला प्राधान्य मिळालं नाही. शेतकऱ्याच्या सिंचनाच्या सुविधा प्राप्त व्हाव्या, विशेषतः पाणी मिळालं तर शेतकऱ्याचं उत्पन्न 2.5 पटीने वाढतं, पण त्याकरता सिंचनाला प्राधान्य मिळालं नाही.
मी ज्यावेळी जलसंवर्धन विभागाचा मंत्री होतो भारत सरकारमध्ये, त्यावेळी 1970 पासून 23 भांडणं राज्य सरकारामध्ये होती आणि त्यावेळी मी हे भांडणं सोडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. सगळ्या मुख्यमंत्र्यांना बोलवायचो आणि दरवाजा बंद झाल्यावर एवढंच सांगायचो की जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत दरवाजा उघडणार नाही. आणि 23 पैकी 17 निर्णय झाले. त्या काळामध्ये भारत पाकिस्तान झाल्यानंतर 3 नद्या भारताला मिळाल्या, 3 पाकिस्तानला मिळाल्या, पण आपल्या नद्यांचं पाणी पाकिस्तानमध्ये वाहून जात होतं. आपण पहिल्यांदा योजना तयार केली आणि आपल्या हक्काचं पाणी आता पंजाब हरियाणाकडे वळवलं. त्या योजनेवर काम सुरू केलं. इंदिरा कॅनॉल म्हणून मोठा कॅनॉल आहे, त्याला 2,500 कोटी रुपये दिले, कॉन्क्रिटीकरण केलं आणि त्यामुळे राजस्थानच्या 8 जिल्ह्यांना पाणी मिळालं. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प 15-15, 20-20 वर्षापासून बंद पडले होते. प्रधान या सगळे प्रकल्प पूर्ण करण्याकरता एक विशेष नवीन बळीराजा योजना तयार केली आणि 50% वरती मराठवाड्यातले, विदर्भातले आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प होते, त्याकरता 6,000 कोटी रुपये दिले. प्रधानमंत्री सिंचाई योजनेतून महाराष्ट्रातल्या अनेक योजना पूर्ण करण्याकरता पैसे दिले. आज एवढंच नाही तर जलसंवर्धनाच्या कार्यक्रमाला आपण प्राधान्य दिलं. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात ही पहिल्यांदा योजना आणली. अकोल्याला पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये 36 तलाव बांधले. आता परभणी कृषी विद्यापीठामध्ये 36 तलाव बांधले. बुलढाणा ते अजिंठा मोठ्या प्रमाणात धनगर समाजाचे 15 ते 20 हजार लोक पाण्याविना गावात सोडून जायची, पण बुलढाणा ते अजिंठा रस्ता भारत बांधत असताना रस्त्याचं खोलीकरण, रुंदीकरण केलं आणि त्यामुळे मला आनंद आहे की आज तिथले धनगर बांधव त्या ठिकाणी गावं सोडून जात नाही. आपल्या इथे Hingoli जिल्ह्यामध्ये वॉटर कॉन्झर्वेशनची कामं देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आली. 22,25,000 क्युबिक मीटर आपण गाळ फुकटात काढला आणि वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी वाढवली. Hingoli तालुक्यातला अंबाळा तलाव, मोप तलाव, चिंचाळा तलाव, माळहिवराव, कलगाव, वडद, सावा, पारोला, कलमकोंडा आणि कळमनुरी तालुक्यातलं तोंडापार, कामठा, नरवाडी, कांडली, कळमनुरी, पैठाळगाव, कळमनुरी, वारंगा फाटा, तोंडपूर, तोंडपूर, कुंभारवाडी, अराटी, घोडवा, येळकी, देवदरी, उंबरी, जरोदा असं एकूण 22,25,000 क्युबिक मीटर मटेरियल तलावातून NHIतर्फे फुकट काढून दिलं आणि आज त्या ठिकाणी 2522 TCM 1000 cubic metre एवढी जल साठवण क्षमता वाढवली. मला विश्वास आहे की आपण जोपर्यंत जलसंवर्धन करणार नाही तोपर्यंत आपल्या विहिरीला पाणी येणार नाही. मी मागच्या सभेमध्ये सांगितलं की माझ्याकडे शेतीत फक्त 1.5 तास पंप चालायचा, पण यावेळी तिन्ही विहिरींना आजूबाजूला नदी नाल्याचं खोलीकरण केलं, पाणी साठवलं आणि ते पाणी साठल्यामुळे आता मला आपल्या भारत सरकारने मोदीजींनी जी योजना केली त्या 7.5 7.5 म्हणजे 3 पंप मिळाले आणि आज माझ्या विहिरी 8 ते 10 तास चालतात. 60 एकर जमीन पाण्याखाली आली. एका एकरामध्ये 85 टन ऊस झाला, एकरी 11 क्विंटल सोयाबीन झालं आणि उत्पादन वाढलं. खऱ्या अर्थाने पाणी हीच कळीचा मुद्दा आहे आणि म्हणून अनेक वेळा अनेक ठिकाणी आपण आता जलसंवर्धनाच्या कामाला सरकारने प्राधान्य दिलं, सिंचनाच्या प्रकल्पांना प्राधान्य दिलं, विजेचे पंप कधी वीज येते कधी नाही येत, सोलर पंपाची योजना आणली आणि आत्ताच बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं की महाराष्ट्राकरता 8 लाख सोलर पंप आपण मंजूर केले. आपल्या घराघरावर सोलर लावायची योजना आणली आणि या माध्यमातून शेतकऱ्याला सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. मोठी धरणं बांधण्याकरता पुष्कळ खर्च लागतो, पण ज्याप्रमाणे आपण आयुष्यभर पैसे जमा करतो आणि म्हातारपणामध्ये मिळालेल्या पैशाच्या व्याजावर आपलं जीवन व्यतीत करतो, उंट नावाचा प्राणी असा आहे, <coughs> तो पाणी पितो आणि त्याच्या पोटामध्ये एक पाण्याची पिशवी असते आणि वाळवंटात जेव्हा तो जातो आणि ज्यावेळी कुठेही पाणी मिळत नाही तर त्याच्या पोटातली पिशवी काढून लोक पाणी पितात आणि आपले प्राण वाचवतात. आणि म्हणून पाण्याचं महत्त्व आमच्या सरकारने ओळखल्यानंतर जे वॉटर रिसोर्सेस मंत्री असताना अटल जलयोजनेची योजना आणली आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही. विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा प्रकर्षाने ती सिंचनाची व्हायची. जर विदर्भाचा विकास करायचा असेल, मराठवाड्याचा विकास करायचा असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर पाण्याचा, सिंचनाचा प्रश्न अग्रक्रमाने सोडण्याची गरज आहे. मला अतिशय आनंद आहे की भारत सरकारने अनेक जलसंवर्धनाच्या योजनाकरता महाराष्ट्र सरकारला मदत केली आहे. महाराष्ट्र सरकारने देखील अनेक योजना हातात घेतलेल्या आहेत. जलसिंचनाकरता प्राधान्य दिलेलं आहे आणि जर सिंचनाचं प्रमाण वाढलं तर विदर्भातला एकही शेतकरी, मराठवाड्यातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. मला आनंद आहे की या ठिकाणी संत नामदेव महाराजांचा जन्म, नरसिंह नामदेव संजीवन समाधी हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध वारकरी संत कवी होते. त्यांनी ब्रजभाषेमध्ये काव्य रचली, शिखांच्या गुरुग्रंथ साहिबातले चरित्रकार होते आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक होते. त्यामुळे पंजाबी मंडळी विशेषतः नांदेड येथील गुरुद्वारास भेट देणारे शीख समाज बांधव आवर्जून नरसिंह नामदेव येथे दर्शनासाठी येत असतात. तानाजींनी मला मागणी केली आणि मला आज आनंद आहे की आज त्या ठिकाणी रस्त्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. याबद्दल निश्चितपणे मी नरसिंह नामदेवांच्या चरणी प्रार्थना करतो. विशेषतः या भागामध्ये 2014पर्यंत Hingoli जिल्ह्यात केवळ 117 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता. आपण पुन्हा 130 किलोमीटर वाढवला आणि एकंदर 247 किलोमीटर झाला. आजपर्यंत राष्ट्रीय महामार्गातून 6,000 कोटी रुपयाची कामं आपण पूर्ण मंजूर केली आणि मला आनंद आहे की अकोल्यापासून तर Hingoli पर्यंतचा रस्ता हा अतिशय उत्तम आणि चांगला रस्ता तयार झालेला आहे. एवढंच नाही तर या भागामध्ये उद्योग आले पाहिजे, व्यवसाय वाढला पाहिजे. हळदीचा व्यवसाय, हळदीवर प्रक्रिया करणारे उद्योग, या सगळ्याचा विचार करून आपण या ठिकाणी रस्त्याची निर्मिती केली. जर पाणी, वीज, रस्ते आणि दळणवळणाची साधनं असतील तर उद्योग येतील आणि उद्योग आले तर तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा, विदर्भाचा विकास होण्याकरता, इथल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कल्याणाकरता आपण ड्राय पोर्टची निर्मिती केली. जालन्याला ड्राय पोर्ट निर्माण केला, वर्धा जिल्ह्यातल्या सिंधीला तयार केला. ड्राय पोर्टचा अर्थ म्हणजे मुंबईचा समुद्र जालना आणि वर्धा जिल्ह्यातल्या सिंधीपर्यंत आणला. आपला कापूस, आपली हळद आता डायरेक्ट जालन्यावरून किंवा सिंधीवरून आपल्याला जगात आयात निर्यात करता येईल. आपल्या कापसाचं सूत, आपल्या इथला कपडा आणि सूत आणि आपला जिनिंग प्रेसिंगमध्ये असलेला कापूस, रुई ही सगळी बांगलादेशमध्ये जाते. पण बांगलादेशमध्ये पाठवण्याकरता इथून JNPT मुंबईला तिथून कोलंबोला आणि कोलंबोवरून चितगावला जात होती. आता आपण नवीन मार्ग तयार केलेला आहे की जालन्यावरून आणि सिंधीवरून डायरेक्ट हल्दिया कलकत्ता आणि तिथून नदीच्या मार्गाने आपला कार्गो हा चितगावला जाणार आहे. त्यामुळे एक कंटेनरला जे 1.5 लाख रुपये लागतील ते आता केवळ 70 ते 80 हजार रुपयात काम होईल आणि विदर्भ आणि मराठवाड्यात त्या शेतकऱ्यांना कापसाला जास्त भाव मिळणार आहे याची व्यवस्था आपण या प्रकारे केली. मला आनंद आहे की विशेषतः हळदीचं पीक आपल्या भागात चांगलं घेतलं गेलं आहे. हळदीच्यापासून त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी स्थापन होत आहे आणि त्यामुळे जगामध्ये हळद इथून निर्यात होणार आहे. शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, गावात जायला चांगले रस्ते असले पाहिजे, प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी असलं पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला रोजगार असला पाहिजे, गावातल्या मुलांकरता चांगली शाळा असली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला योग्य किंमत मिळाली पाहिजे आणि गावं केवळ स्मार्ट शहरं नाही तर स्मार्ट विलेज झाली पाहिजे, हीच आमच्या सरकारची संकल्पना आहे. आणि मला विश्वास आहे की आता चित्र बदलत आहे आणि या बदलत्या चित्रामध्ये गावं समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. गावामध्ये वीज, पाणी, रस्ते, दळणवळणाची साधनं यामुळे उद्योग आल्याशिवाय राहणार नाही आणि उद्योग आले तर रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे मला याचा पूर्ण विश्वास आहे. या Hingoli मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत कदम साहेब, अतिशय सामान्य लोकांमध्ये जनतेची सेवा करणारा उत्तम कार्यकर्ता शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की त्यांचा या मतदारसंघात प्रचंड विजय होणार आहे. पण आमच्या विरोधकांजवळ मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार करत आहेत की मोदीजी निवडून आले ते 400 जागा मिळाला तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी कायद्याचा पदवीधर आहे. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 7 जजेसनी एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय असा आहे की salient features of the constitution cannot be change, freedom of speech, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, फंडामेंटल राईट हे घटनेचे मूलतत्व आहेत आणि ते कोणालाही बदलता येऊ शकत नाही असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. पण ही घटनेचे जे इतर कलमा ज्या आहेत त्या दुरुस्त झाल्या. आतापर्यंत 80 वेळा बाबासाहेबाची घटना तोडायचं पाप कोणी केलं असेल तर Congress पक्षाने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर राजीव गांधींचं भाषण व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आहे की आम्ही घटना बदलवू, पण आमच्याबद्दल अपप्रचार करून लोकांच्या मनात विष घालवून पुन्हा एकदा Congress पार्टी आपल्या कामावर मतं मागू शकत नाही. आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे. बांधवांना, बहिणींनो, शरद जोशी आपल्या शेतकरी संघटनेचे नेते होते. ते नेहमी सांगायचे की आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, अन्नधान्याचा भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे, जगातली डिमांड अँड सप्लायच्या आधारावर हे ठरणार आहे. सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतो, कापसाचा भाव हा इजिप्तमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, पामोलिनचा भाव इंडोनेशियात ठरतो. आणि म्हणून याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अमेरिकेमध्ये एका एकरामध्ये 28 क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न आहे, अर्जेंटिनामध्ये 30 क्विंटल आहे, ब्राझीलमध्ये 26 क्विंटल आहे आणि आपल्या भागात मात्र माझ्याकडे सगळ्यात जास्त झालं म्हणजे 11 क्विंटल झालं, 5 ते 7 क्विंटल सोयाबीन होत आहे. कापसाचं उत्पन्न इस्रायलमध्ये एकरी 30 क्विंटल होत आहे. आपण नवीन तंत्रज्ञान आणलेलं आहे, बियामध्ये संशोधन करायला सुरुवात केलेली आहे, आता द्रोण आणलेले आहे. आमच्या भागामध्ये 3000 एकर ऊसावर द्रोणने फवारणी केली तर 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्रखत जिथं लागत होतं तिथं केवळ 2 पोते, 2 बॉटल युरियाच्या, नॅनो युरियाच्या आणि 2 पोते बॉटल फक्त मिश्र खताच्या लागल्या. आपण जेव्हा युरिया फेकतो तेव्हा 75% वेस्ट होतो, पण आपण जेव्हा युरिया द्रोणमधून स्प्रे करतो तो 25% फक्त वेस्ट होतो आणि 75% पिकांना मिळतो. आपण जेव्हा एका एकरामध्ये 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्रखत देतो, आता केवळ 2 बॉटल युरिया आणि 2 बॉटल मिश्र खतामध्ये काम होतं, म्हणजे एकरी 8,000 रुपयाची बचत होते. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, आम्ही शेतकऱ्याला अन्नदाता नाही, ऊर्जादाता नाही, इंधनदाता बनवला आहे. माझ्याकडे इथेनॉलवर चालणारी गाडी आहे. आता आपण इथेनॉलवर 300 पंप देशात सुरू करतो आहे. इथेनॉल हे शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन आहे. ऊसाची मळी, ऊसाचा रस, तांदूळ, मका, बांबू, बायोमास याच्यापासून इथेनॉल तयार होत आहे. आणि मला विश्वास आहे की इथेनॉलचा भाव आहे 60 रुपये लिटर आणि पेट्रोलचा भाव आहे 120 रुपये लिटर.
माझ्याकडे जी इनोव्हा गाडी आहे ती 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते आणि पेट्रोलच्या बाबतीत जर तुलना केली तर 60% वीज तयार करते, म्हणजे 25 रुपये लिटर पेट्रोल या भावाने ॲव्हरेज मिळतं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये बजाज, TVS, hero, Honda यांची स्कूटर, ऑटो रिक्षा इथेनॉलवर तयार झाल्या. सुझुकी, टोयोटो यांच्या गाड्या आता येतात आहेत. शेतकरी आता अन्नदाता नाही, ऊर्जादाता, ऊर्जादाता नाही इंधनदाता, इंधनदाता नाही तर आता बिटुमिन डांबरदाता झाला आहे. आणि आता स्पाइस जेटचं एक विमान शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनवर डेहराडूनवरून आम्ही दिल्लीपर्यंत आणलं. टाटाच्या एअर एशियाचं विमान हे देखील 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चाललं. आपला शेतकरी आता हवाई इंधन तयार करणार आहे. मला विश्वास आहे, तुम्हाला माहिती आहे की मी केवळ फोकणाळा मारून काहीतरी गोष्टी कधी सांगणाऱ्यापैकी नाही आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करतो ते सांगतो, हे लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात गावं समृद्ध संपन्न होतील. शेतकरी अन्नदाता, इंधनदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता होईल. आणि शेतकऱ्याची मुलं जे मुंबईला, पुण्याला, औरंगाबादला, नागपूरला गेली आहे ती पुन्हा आपल्या गावाकडे परत येतील आणि केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी, शेतमजूर, गाव गरीब मजदूर शेतकरी यांचं कल्याण करणारी नीती हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून आपलं भविष्य याच्यातच आहे. जर तुमचं भविष्य घडवायचं असेल तर भारतीय जनता पार्टी आणि NDAला निवडून द्या. या भागातून कदम साहेब जे उभे आहेत त्यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबा, त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार निवडून आणा आणि पुन्हा एकदा आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. मला 4:45च्या आत उडलं पाहिजे, कारण सेलूला मला जायचं आहे वर्धा जिल्ह्यात, कारण 6 वाजल्यानंतर हेलिकॉप्टर उतरू शकत नाही. पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात नारा द्या, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.